नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई शमिकाला विचारतायत, शमिका अगं तू यांना कुठे पाहिलंस का? शमिका त्यांना नाही म्हणून सांगते आणि मग आईंना आठवते की बाबा कसे बोलले होते ते, त्यामुळे आई जरा सैरभैर होत आहेत, बाहेर येतात त्या आणि मग त्याच्यानंतर स्वीटीला विचारतात, स्वीटी की बाबांना तू कुठे पाहिलंस का? हे गेट तूच उघडलंस का? का बाबांनी उघडलं होतं? तर स्वीटी त्यांना म्हणते, मी बाबांना कुठे बघितलं नाही, पण आईंना ते आठवत असतं की बाबा म्हणाले होते की मी यांना कुठे म्हणजे मी असलो काय नसलो काय फरक पडत नाही म्हणून. तर मग आई म्हणतात, म्हणजे नक्कीच हे माझ्यावरती रागवून कुठेतरी निघून गेलेत. स्वीटी जा आधी माझा फोन घेऊन ये जा, असं म्हणून आई स्वीटीला पाठवतात आतमध्ये. आणि मग प्रेक्षकांनो आई ना अशा जरासा खूपच काळजीत पडतात, गेटवर वगैरे बघतात त्या. घरात आल्यानंतर म्हणतात, स्वीटी फोन दे माझा लवकर. तर स्वीटी म्हणते, बाबा फोन यहीं पे छोडकर गए. तर आई लगेच हाक मारतात, समीर, मकरंद, मितू, अरे असं म्हणून जोरजोरात ओरडायला चालू करतात. आणि मग आता समीर विचारतो काय झालं? तर आई म्हणतात, बाबा घरात दिसत नाहीयेत, कुठेतरी गेले असतील. तर आई लगेच समीर म्हणतो, दिसत नाही म्हणजे अरे सकाळ आहे, कुठेतरी फिरायला वगैरे गेले असतील. तर लगेच आई म्हणतात समीरला, नाही अरे एवढं सगळं झाल्यानंतर ते असे उठून फिरायला नाही जाणार, बरं फोन इकडेच आहे त्यांचा, असं सांगितल्या सवरल्याशिवाय ते कधी जात नाही रे बाहेर. आई पुढे म्हणतात, समीर मला तर भीती वाटतेय की हे. तोपर्यंत मिताली म्हणते की बाबा घर सोडून गेले. आणि मग सगळ्यांना मितालीकडे बघायला लागतात, बघा मिताली बघा कशी बोलते. तर समीर म्हणतो ए असं म्हणून. आणि मग आई पुढे म्हणतात, समीर ते खरंच रागावून गेले असतील का रे? तर समीर म्हणतो, आई बघ तू भलते सलते विचार करू नकोस, पॅनिक होऊ नकोस, असतील इथे, शोधूया ना आपण असं म्हणून, आपण सगळे मिळून शोधूया असं समीर सांगतो. तर लगेच मकरंद मी आलोच असं म्हणून जातोय. तर मिताली म्हणते मी अनिकेतला बोलवून घेते. तर मी स्वीटी म्हणते मी परब काकांना बोलवून घेते. असं सगळं आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या म्हणजे जबाबदारीनंच जातोय शोधायला. तर इकडे आईला समीर म्हणतो की आई काळजी करू नकोस, आपण शोधून येऊया. तर आई म्हणतात, समीर ऐक ना, ते सारखं म्हणत होते की मी असलो काय नसलो काय मला काही फरक पडत नाही किंवा बाकीच्यांना काही फरक पडत नाही असं म्हणून, खरंच रागावून गेले असतील का रे हे माझ्यावरती असं आई म्हणतात. तर समीर म्हणतो, काल जे काही झालंय त्याच्यामुळे ते डिस्टर्ब होते अगं, आणि ते येतील कुठेतरी, इथेच कुठेतरी बसले असतील, मी आहे ना, मी आहे ना, मी शोधतो असं म्हणून समीर सांगतोय. तर आई म्हणतात, मागच्या वेळेला जे काही झालं त्यामुळे त्यांची जी काही अवस्था झाली होती ना ती आठवली तरी माझ्या अंगावर काटा येतोय रे असं म्हणतायत आई. आणि आता त्यात तर आता कुठे जरा सावरायला लागले होते ते आणि त्यात हे झालं. प्रेक्षकांनो सीमा बघा कशी हसतीये मागणं, तिला जे पाहिजे होतं तेच झालंय. समीर तर आईनं समजावतोय, शांत हो, पॅनिक होऊ नको, सगळे शोधतायत, मी बघतो असं म्हणून. तर सीमाच्या मनात विचार बघा काय चालू आहे ते. सीमा मात्र आनंदाने इकडे हसते आईंकडे बघून आणि आता सीमाच्या डोक्यात भलताच काहीतरी प्लॅन चालू आहे बहुतेक. बघूया आता काय घडणार आहे ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया आता बाबा यांना लवकरात लवकर सापडतात का आणि काहीतरी होतंय ते. तर इकडे प्रेक्षकांना बघा, मकरंद म्हणतोय रोज काही ना काहीतरी ड्रामा चालू आहे ह्या घरात वगैरे असं बडबडत असतो. तर स्वीटी म्हणते मकरंदला, मकरंद काय बडबड चालू आहे तुझी? तर मकरंद म्हणतो 10 वाजता मीटिंग होती ऑफिसमध्ये, 9 वाजता घरातून निघायचं होतं आणि आपल्या घरात काय चाललंय? तर स्वीटी म्हणते मग तू कळव ना त्यांना उशीर होतोय म्हणून. तर मकरंद म्हणतो तू नाही शिकवायचंस हां मला काय करायचं काय नाही ते. तर स्वीटी म्हणते तू इतकी चिडचिड करतोयस तर नको जाऊस, मी जाते बाबांना शोधायला. तर मकरंद म्हणतो या अतिशाणे, तुला तुला कळणार आहे, तुला जायचंय तू जा. हे बघ तू पण ना स्वीटी हळूहळू ना त्यांच्यासारखीच होत चालली आहेस असं म्हणतो तो. आणि मग पुढे म्हणतो बाबांना शोधायला जात नाही असं म्हणतोय का मी असं विचारतो. नाही ना, काय ती नारडाबाई रे, तुला माहिती नाही ती किती आता तापट येते. तुला सांगतो स्वीटी, घरातली कारणं ऑफिसमध्ये द्यायला मला अजिबात आवडत नाही. तर स्वीटी म्हणते तू एकदाचा बाबांना शोधायला गेलास की आणि बाबा भेटले की तू मीटिंगला जाऊ शकतोस ना. तर मकरंद म्हणतो हे बाबा पण ना महान आहेत महान असं म्हणतो. स्वतःचा फोन सुद्धा घेतला नाही सोबत त्यांनी. हे असं सगळं बेभरवशाचं वागणं. तुला आठवतंय का एकदा मी हॉटेलमध्ये चेक इन केलं होतं तेव्हा कारण नसताना बाबांनी आणि ड्रामा क्रिएट केला होता, आठवतंय का तुला असं म्हणतो. आणि मग त्याच्यात आणि आता स्वतःच निघून गेलेत कुणालाही न सांगता, फोन न घेऊन जाता. तर स्वीटी म्हणते मकरंद या सगळ्याची सुरुवात ना तुझ्यापासूनच झाली. तर मकरंद म्हणतो कम अगेन कम अगेन परत बोल. तर स्वीटी म्हणते हे सगळं तुझ्याचमुळे झालंय. तू एकदा आई बाबांना न विचारता त्यांची प्रॉपर्टी विकलीस. तुझ्यामुळे आईंना मिसेस नारडांकडे जावं लागलं मुदत मागायला आणि ते जेव्हा मुदत मागायला गेल्या तेव्हा मिसेस नारडांनी विचारलं की तुम्ही त्या बदल्यात काय द्याल? तेव्हा आई म्हणाल्या की घर. या सगळ्याची सुरुवात मकरंद तुझ्यामुळेच झाले. तर मकरंद लगेच स्वीटी समोर हात जोडतो आणि म्हणतो ए बास, चाललोय मी बाबांना शोधायला, कळलं का असं म्हणतो. म्हणजे स्वतःवर आल्यावर लगेच कसा हातबीत जोडून बोलतोय बघा. आणि मकरंदला एवढं कळत नाही का, फोन घेऊन गेले असते तर बाबा कुठे आहेत ते समजलं असतं ना. असा फोन घेऊन जातात का असं कुठेतरी रागावून जायचं असेल तेव्हा लगेच कसा बडबडतोय बघा. आणि आता गेलाय स्वतः बाबांना शोधायला. तर समीर सांगतो इथे सीमाला, ए तू गाडीची किल्ली काढून ठेव, म्हणजे काय करूया आपण, तुझी गाडी घेऊन गेलो तर जास्तीत जास्त एरिया आपल्याला कव्हर करता येईल. तर सीमा बघा कशी म्हणते त्याला, अरे वा माझी गाडी असं विचारतो, चालेल तुला? नाही म्हणजे तुझ्या तत्वात बसेल का ते असं विचारते मुद्दाहून. तर समीर म्हणतो काय काय बोलतेस तू सीमा आता? तर सीमा म्हणते अरे बोरथळचं घर विकून ती मी गाडी घेतली ना, म्हणून आजपर्यंत माझ्या गाडीत बसलाच नाहीस तू असं म्हणते. तर लगेच समीर म्हणतो वा, हे मला आत्ता कळतंय की म्हणजे काल तू जे काही बोलत होतीस ना त्या सगळ्याला काही अर्थच नाहीये, बरोबर ना? तर सीमाचं बघा कसं आता तपप होतंय. तर समीर म्हणतो नाही आता बाबांचं कसं होणार रे, आपणच त्यांची काळजी घ्यायला हवी रे. नाही नाही हे सगळं थोतांड होतं, हे सगळं काही खोटं होतं, तुला काही बाबांची काळजी नाहीये आणि आता मी बाबांना शोधायला चाललोय तर तुला हे सगळं आठवतंय की गाडीवरून? तर सीमा म्हणते नाही नाही तसं नाही समीर. तर समीर विचारतो काय? तर नकोय मला तुझी गाडी असं म्हणतो आता तो, रिक्षाने जाईन बाबांना शोधेन. तर सीमा म्हणते तसं नाही रे समीर, हे बघ दरवेळेस तू मला गाडीवरून हिणवतोस ना, तुला कधीच त्या गाडीला आपलं समजत नाहीस तू, म्हणून मला तुला हे दाखवायचं होतं की गाडी काय फक्त हौसेसाठी घेतलेली नाहीये, ती कधी कधी ना अशी उपयोगी सुद्धा पडते. तर समीर म्हणतो गाडीची उपयोगिता या विषयावर चर्चा करत बसूया का आता आपण? तर सीमा म्हणते समीर मी काहीही बोलले तरी तू वाकड्यातच का शिरतोस? तर समीर म्हणतो हो कारण तू तसं बोलतेस ना, ही वेळ आहे का, तू काय बोलतीयस आणि त्याला काही अर्थ आहे का या सगळ्या गोष्टींना? नाही नकोय मला तुझी गाडी, कळलं, मी बघीन काय करायचं ते. तर सीमा म्हणते बरं ठीक आहे.
मी गाडी देते पण एका अटीवर म्हणते का, मला या गाडीवरून परत कटकट नाही ऐकायची. तर समीर म्हणतो पण मी तुझी अट मी का ऐकू? मी सांगितलं आता मला तुझी गाडी नकोय आणि आता तरी सुद्धा तू देतेस. समजा या घरात गाडी नसती तरी मी त्यांना शोधलंच असतं की नाही, मग मी बघेन काय करायचं, त्यामुळे मला तुझी गाडी नकोय असं तो सांगतो. तर सीमा म्हणते समीर थांब ना, म्हणून गाडीची किल्ली हातात देते बरं का समीरच्या, आणि मग लगेच म्हणते घे. तर सीमाकडे समीर बघतो आणि गाडीच्या किल्लीकडे बघतो. सीमा कशी हसते बघा त्याच्याकडे. तर समीर ना आता नाईलाजाने बाहेर पडतो. तर सीमा म्हणते अरे ऐक थांब मी येते असं म्हणते. आणि समीर गेल्यानंतर म्हणते समीर तयार राहा असं म्हणते बरं का. आता आणखी मोठा तमाशा होणार आहे असं म्हणते. आता ही काय तमाशा करते बघूया, हिला तर मात्र आनंदच झालेला आहे. बघूया आता काय काय घडणार आहे ते.
तर प्रेक्षकांनो, समीर इकडे आईला
सांगतो आई तू काही काळजी करू नको, आम्ही शोधून काढतो. तर बाबा आई म्हणतात त्यांना म्हणावं तुम्ही सुखरूप घरी परत या, मी त्यांना हवं तशीच वागेन, पुन्हा असं नाही करणार, पण या बाबा घरी असं म्हणून आई एकदम रडत रडत सांगते. तर समीर म्हणतो तू रडू नकोस, आम्ही आहोत ना, सगळे चालू आहे ना शोधायला, सापडतील बाबा वगैरे असं सांगतो. तर सीमा पण अगदी अशी आशेनं बघते. तर आता अनिकेत आलाय धावत धावत, तो म्हणतोय बाबा. तर समीर म्हणतो एक काम करा, तुम्ही आणि मकरंद एका भागात शोधा, मी आणि सीमा दुसऱ्या भागात शोधतो असं म्हणून समीर सांगतो. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना मकरंदचं तोंड बघा कसं झालंय. तर अनिकेत विचारतो ठीक आहे, पण त्या कट्टा गँगला वगैरे तुम्ही काही विचारलं का किंवा इकडे तिकडे बघितलं का? तर स्वीटी लगेच सांगते हो मी परब काकांना फोन केला होता पण ते तिकडे आले नाहीयेत. तर शमिका पण सांगते की मी इकडे बाजूच्या घरामध्ये विचारलं होतं पण तिथे पण कुठे दिसले नाही, ते नाही म्हणाले ते. तर लगेच समीर म्हणतो मी काय म्हणतो वेळ नको घालवायला, तुम्ही एक काम करा MG road SV road त्या रोडला तुम्ही शोधा, त्या साईडला स्टेशन रोड आणि गार्डनचा एरिया मी आणि सीमा शोधतो. तर चल मकरंद आपण जाऊया असं अनिकेत म्हणतो. तर अनिकेत आलाय ना आता असं मकरंद म्हणतो. बघा सगळे चारही जण कशाला हवेत शोधायला असं एकदम बोलतो. तर समीर बघा कसा म्हणतोय त्याला, काय समीर म्हणतो जगात चार दिशा आहेत ना, तर चार दिशांना चार माणसं गेली तर बाबा नाही लवकर सापडणार आहेत का, का बाबांना शोधायचंच नाही असं म्हणून समीर ओरडतोय. तर मकरंद म्हणतोय जातो जातो आम्ही शोधायला असं म्हणतो लगेच. आणि मग चल म्हणून अनिकेतला घेऊन जातोय. तर सीमा आणि समीर दोघं जण गाडीतून निघालेत. मकरंदचं बघा कसं चाललंय, बाबांना शोधायचं जीवावर आल्यासारखं अगदी शोधतोय. आणि मिताली बघा या सगळ्याचा कसा विचार करते. प्रेक्षकांना आता पुढे काय घडणार, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे आता सगळीकडे शोधाशोध चालू आहे. इकडे अनिकेत मकरंद दोघं जण रिक्षावाल्यांना वगैरे असं धावत रोडनं चालत चालत वगैरे विचारतायत, आजूबाजूच्या लोकांना ते दिसलेत का नाही विचारतायत. तर समीर आणि सीमा गाडीत बसून चालले, त्यांचं शोधायचं कुठे दिसतायत का वगैरे. इकडे ही चालत पायपीट करतायत आणि ही गाडीतनं शोधाशोध चालू आहे यांची. तर इकडे आईनी देवाला आता जे नमस्कार केलेला आहे, त्या एकदम खूपच इमोशनल झाल्या. देवासमोर येऊन आई म्हणतायत, दे दे देवा देवा हे बघ देवा, तुला सगळं काही माहिती आहे. मी जे काही केलं, जे काही झालं ते सगळं फक्त फक्त आणि फक्त यांच्यासाठीच केलं मी असं म्हणतात आई. आणि म्हणतात पुढे की देवा हे बघ, तुला शिक्षा करायची असेल ना ती मला शिक्षा कर असं म्हणतात. काय वाटेल ती शिक्षा घ्यायला तयार आहे, मी काही तक्रार करणार नाही, मी सगळं सहन करीन, पण यांना सुखरूप घरी परत येऊ देत रे देवा. यांच्याच अस्तित्वात माझं अस्तित्व आहे देवा. हे बघ देवा, मी यांच्याशिवाय नाही जगू शकत असं म्हणते. देवा लवकरात लवकर यांना सुखरूप घरी परत येऊ देत देवा. जोपर्यंत हे सुखरूप घरी परत येत नाहीत तोपर्यंत मी तुझी पूजा करणार नाही असं म्हणतायत बरं का आई. आणि खूपच रडतायत प्रेक्षकांकडे, लवकर घरी परत येऊ देत यांना, लवकर घरी परत येऊ देत अशी प्रार्थना करतायत. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते आणि नवीन नाटकच घडणार आहे. बघा आता कसं काय काय चालू आहे ते. सीमा विचारते समीरला कुठे जायचं सांग ना. तर समीर म्हणतो नाही नाही थांब, लेफ्ट लेफ्ट लेफ्टला जा. नाही नाही नको, थांब थांब, राईटला जाऊया, राईटला जाऊया. तर सीमा म्हणते एक काय ते नीट सांग, लेफ्ट काय राईट. तर सीमाला समीर म्हणतो हे बघ, मी विचार करत होतो की त्यांचे कट्ट्या वगैरे ते जातात ना तिथे असतील, पण नाही, मी म्हणजे त्या विचारले ना स्वीटीला त्या लोकांनी, म्हणजे तिथे नाही येत ते, राईटलाच घेतो असं होतं. तर समीरला सीमा म्हणते तुझं विचार मंथन करून झालं की नीट सांग. तर समीर म्हणतो नाही राईटलाच घे असं म्हणून, चल ना आता असं आणि सांगतो. आता सीमा गाडी चालवत राईटला घेते. बघूया सापडतात काय बाबा त्यांना. तर प्रेक्षकांना एका ठिकाणी ना बाबा बसलेले दिसतायत बरं का. बाबा बघा कुठे लांब येऊन बसलेत आणि समीर एकदम म्हणत असतो की नाही नाही तिकडेच असतील मागे म्हणून, परत शेवटी लेफ्ट घ्यायला पाहिजे असं वळवून वगैरे चाललंय यांचं. आणि एका ठिकाणी बाबा त्यांना बसलेले दिसतायत. नशीब समीरला लवकरात लवकर सुचलं की गाडी वळवून जायचं ते. आणि मग आता बाबांना बघितल्यानंतर समीर आणि सीमा खुश होत आहेत. तर समीर म्हणतो ते बघ, ते बघ, बाबा तिथेच आहेत असं मी म्हटलं होतं ना तुला, इथेच असतील बाबा. तर आता गाडी एका साईडला लावली आहे आणि आता दोघं जण बाबांच्या जवळच आलेत. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, बाबा कसे बोलतायत, यांच्याशी कसे रिॲक्ट करतायत, काय होणार आहे ते बघत राहा. तर समीर येतोय बाबांजवळ धावत धावत तिथे आणि मग बाबांना हाक मारतोय तो बाबा असं म्हणून. आणि इथे काय करताय तुम्ही असं विचारतो समीर. तर तू इथे असं बाबा म्हणतात. तर समीर म्हणतो बाबा मी शोधतोय तुम्हाला. तर शोधायला मी काय हरवलो होतो का असं बाबा उलटं विचारतात. तर समीर म्हणतो तुम्ही घरातून निघून गेलात, तुमच्याकडे तुमचा फोन नाहीये, काही नाहीये, कसं कळणार काही कुठे आहे ते. तर बाबा म्हणतात फोन आहे माझ्याकडे, हा काय असं म्हणून फोन बघायला खिशात हातमध्ये आत घालतात आणि मग म्हणतात नाही आहे रे माझ्याकडे फोन, सॉरी सॉरी असं म्हणतात. तर बाबांना समीर म्हणतो सॉरी मला नका म्हणू, आईंना सॉरी म्हणा, ती किती टेन्शनमध्ये आली आहे, तिला किती काळजी वाटते तुमच्या. तर सीमा बघा कशी बघतीये. तर समीर म्हणतो किमान घरून निघताना तुम्ही आम्हाला कळवायला नको का. तर लगेच सीमा म्हणते बाबा अहो तुम्ही ठीक आहात ना असं विचारते बरं का. तर बाबा म्हणतात की हो मी ठीक आहे. सीमाला प्रश्न हा विचारायची वेळ का आली आहे बघा, सीमाचं नाटक आहे ह्याच्या पुढे. तर बाबा म्हणतात एकदम मी ठीक आहे आणि मग थोडा वेळ थांबून म्हणतात का खोटं बोलतोय मी, मी ठीक नाही असं म्हणतात, मी कसा ठीक असेन वगैरे असं विचारतात बघा. तर समीर बाबांकडे बघत राहतोय. तर बाबा म्हणतात मी आयुष्यभर हेच बोलत आलोय, अरे मी ठीक आहे, मी छान आहे, सगळं छान चाललंय. नाही असं कोणी मला विचारलं ना की यशवंतराव कसे आहात तुम्ही वगैरे, तर मी असंच म्हणतो की मी ठीक आहे, छान आहे, मस्त आहे असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो बाबांची यातून ना खंत दिसते. तर बाबा पुढे म्हणतात माझ्या मुलाने मला लुबाडलं तर मी कसा छान असेल असं विचारतायत बरं का. तर सीमा मान खाली घालते तिकडे मुद्दामून. तर समीरला परत बाबा म्हणतात, माझ्या बायकोने माझा विश्वासघात केला, मी कसा ठीक असेल सांग बघू असं विचारतात बरं का समीरला. आणि परत म्हणतात मी ठीक नाहीये. तर समीर म्हणतो बाबा हो आईनी काहीतरी विचार केला असेल ना. तर समीरला बोलू न देता आई लगेच सीमा म्हणते कशी, बाबा चला अहो तुम्ही घरी चला. तर लगेच बाबा लगेच कसे म्हणतात बघा, कुणाच्या घरी, कुठल्या घरी असं विचारतायत. आणि मग सीमा आणि समीर बघत राहतात. तर आई बाबा पुढे म्हणतात शुभाने तर त्या घराचा सौदा करून टाकलाय, त्या घरात माझं काहीच नाहीये असं म्हणतात पुढे बाबा. मी आहे की नाही याचा काहीच फरक पडत नाहीये. तर समीर म्हणतो फरक पडतो बाबा तुम्ही आहात की नाही याचा, तर तसं दिसत नाहीये ना समीर असं बाबा पुढे म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो म्हणजे माझ्या मुलांकडून तर काय अपेक्षाच नव्हती मला असं म्हणतात, पण माझ्या बायकोने देखील मला हे दाखवून दिलं की तिच्या लेखी माझं काहीच अस्तित्व नाहीये, माझ्या शब्दाला देखील तिच्या काही किंमत नाहीये तिच्या देखी असं म्हणतात. आणि तिकडे येऊन मी करत का येऊ, तिकडे येऊन मी कसा राहू. तर समीर म्हणतो असं करू नका बाबा. तर असं का करू नको असं विचारतात बाबा. आणि माझं घर ते आता माझं राहिलंच नाहीये. तर लगेच सीमा म्हणते बाबा ते घर तुमचंच आहे, अजून तुमच्याच नावावर आहे वगैरे. तर त्या दगडविटांचं काय करू मी असं बाबा विचारतात. माझ्या नावावर होतं ते सौदा करून टाकताना तिने मला विचारलं असतं असं म्हणतात बाबा पुढे. तिने डायरेक्ट सौदा करून टाकला या सगळ्या गोष्टींचा, घराचा. तर बाबा पुढे म्हणतात आणि आता त्या घरात मी परत जाऊ असं विचारतात. तर सीमा बघा कशी बघते. बाबा पुढे म्हणतात पण प्रॉब्लेम हा आहे का समीर, तिथे मी जर का आता जाऊ नको तर मी कुठे जाऊ कुठे असा प्रश्न बाबांना पडलाय. आणि त्यामुळे बाबा म्हणतात ना आता बोरथळला जाईन म्हटलं असतं तर तेही घर माझं नाहीये, मकरंदने ते घर विकून टाकलंय असं बाबा बोलताना म्हणतात. आणि म्हणतात सगळे असे का वागतात माझ्याशी असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात की म्हणजे मला असं वाटतंय का समीर की म्हणजे ह्यांना ना मी नकोय, खरं ह्यांना माझी ना घरं हवी आहेत फक्त. तर समीर म्हणतो तसं काही नाहीये. तर लगेच बाबा म्हणतात तसंच आहे समीर, आणि आता प्रॉब्लेम असा आहे की मी आता जाऊ कुठे हेच मला कळत नाहीये. तर सीमा बघा कशी बघते. बाबा पुढे म्हणतात आता मी खऱ्या अर्थाने ना बेघर झालेलो आहे असं म्हणतात बरं का. आणि हे ऐकून ना म्हणजे आपल्याला काटा येतोय. तर बाबा पुढे म्हणतात की आता म्हणून तर ठरवलं की आता इथे येऊन बसूया, विचार करूया आणि मग पुढे जाऊया, पण मी कुठे जाऊ असा प्रश्न बाबा परत एकदा म्हणतात. तर लगेच आता सीमा म्हणते बाबा मला माहितीये कुठे जायचं ते, चला चला म्हणून. तर लगेच समीर पण म्हणतो चला उठा तुम्ही. आता सीमा कुठे घेऊन जाणार बघा हा प्रेक्षकांनो. मला आधी वाटलं होतं की वृद्धाश्रम वगैरे दाखवेल, पण ही वृद्धाश्रमात नेणार नाहीये, नवीनच हिचं नाटक आहे. आता बाबांना कुठे घेऊन जाते आणि कसं घेऊन जाते आणि घरात गेल्यानंतर ड्रामा काय होतोय ते बघत राहा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा, नवनवीन ट्विस्ट येत राहतात, त्यामुळे नवीन काहीतरी घडतंय. बघूया कथानक कसं पुढे जाणार आहे ते. तर प्रेक्षकांनो सीमा इकडे म्हणतेय बाबा ना सापडलेत, पण ते आम्हाला सापडलेत आणि आता ते आमचे आहेत असं म्हणते बरं का. आणि प्रेक्षकांनो बघा आता बाबांना घेऊन घरी आलेत आणि आता हॉर्न वगैरे वाजवते सीमा. आई तिथे दारातच बसलेले आहेत आणि बाबांना आलेलं बघून आईंच्या चेहऱ्यावर खरंच आनंद आलाय.
आई धावत धावत येतात, शमिकाला हाक मारतात, शमिका अगं काका आले ग. मग स्वीटी, शमिका सगळेच बाहेर येतात. बाबा गाडीतून उतरतात. आई बाबांशी बोलायचा प्रयत्न करतायत. बघा पुढे कसं काय घडणार आहे ते. तोपर्यंत समीरला फोन येतोय म्हणून समीर तिकडनं निघून जातोय. बाबा आईंकडे बघतात एकदा आणि अशी मान खाली घालतात. तर आई आता बाबांशी बोलायचा प्रयत्न करतात. आई म्हणतायत बाबांना, अहो कुठे निघून गेला होता तुम्ही, आमच्या तोंडचं पाणी पळालं होतं, चला चला घरात चला बरं, मी तुम्हाला चहा करून देते, चला चला म्हणून. तर लगेच सीमा म्हणते चला बाबा तुमच्या घरात चला असं म्हणते. आणि मग आई बाबांकडे बघत राहतात, सीमाकडे बघत राहतात. आई विचारतात तुमच्या घरी म्हणजे, तर सीमा चल असं बाबा म्हणतात. आणि सीमा बघा कशी हात देते बाबांच्या पुढ्यात आणि मग बाबा आई सीमाचा हात धरतायत. आणि प्रेक्षकांनो आता इथून पुढे बाबा सीमाच्या भागात राहायला गेलेले आहेत. बघा त्यांची कशी रिॲक्शन आहे ते. अगदी सीमाच्या हातामध्ये हात धरलाय, आईंकडे नुसतं बघतात आणि मग असे तिकडच्या भागातून चालत चालत ना त्यांच्या भागात जातात. तर आई एकदम बाबांना हाका मारतायत, अहो अहो असं म्हणत. आईंना हा बसलेला दुसरा धक्का आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आता इथून पुढे आई बाबांच्या बरोबर राहणार, म्हणजे बाबा आईंच्या बरोबर राहणार नाहीयेत. आता घरात गेल्यावर बघा काय घडतंय ते. तर लगेच सीमा म्हणते या बाबा या बाबा असं म्हणत ना बाबांना तिकडनं म्हणजे त्या तिकडच्या साईडने इकडे घेऊन येते. आई आता बाबांकडे बघतायत, हाक मारतायत, अहो असं म्हणतायत. शमिका वगैरे सगळेच बघायला लागलेत. तर सीमा लगेच कशी म्हणते बघा, बाबा बाबा आता हे घर तुमचंच आहे असं म्हणते बरं का. स्वीटी बघा कशी बघतेय लगेच. सीमा पुढे म्हणते इथे तुम्ही म्हणाल ना अगदी तसंच्या तसं होईल असं म्हणते सीमा. आणि म्हणते तुमच्या प्रत्येक शब्दाला इथे मान दिला जाईल, हे घर हा भाग तुमचा आहे असं म्हणते. तर मिताली गालातल्या गालात हसतेय सीमाचं हे नाटक बघून. सीमा पुढे म्हणते आता अजिबात असं म्हणायचं नाही हं बाबा की तुमच्या शब्दाला मान नाहीये असं. तर आई लगेच कशा बघतायत बघा सीमाकडे. सीमा पुढे म्हणते मी समजू शकते बाबा की आईनी तुमचा खूप मोठा विश्वासघात केलाय ना असं म्हणते. आणि मग बाबा त्या शब्दावर चमकून सीमाकडे बघतायत. सीमा पुढे म्हणते म्हणून तुम्ही खूप दुखावले गेले आहात. एकतर म्हणजे तुम्हाला खूप आधीपासून वाटत होतं की यांची बोरथळ केटरिंग कंपनी सुरू झाली तेव्हापासून वाटत होतं ना तुम्हाला असं, असं म्हणते लगेच. पण आता चक्क आज विश्वासघात झालाय तुमचा असं म्हणते. म्हणजे सारखं सारखं ती आता ऐकून दाखवणार आहे का बाबांना की आईने तुमचा विश्वासघात केलाय. सीमा पुढे म्हणते खरंच खूप वाईट वाटत असेल ना तुम्हाला बाबा, म्हणजे बाबांची किती काळजी असं दाखवते. तर समीर बघा कसा बघतोय सीमाकडे. सीमा पुढे म्हणते तुम्ही काळजी करू नका, आता अजिबात असं होणार नाही, तुम्हाला ना जे जे हवंय ना ते ते सगळं इथे मिळेल असं सांगते बघा. सीमा कसा तिनं डाव पलटवलाय बघा. हवं तर तुमचं सगळं सामान आपण इथे आणून ठेवूया असं पण सांगते. तर बाबा बघा कसे बघतायत. पण सीमा म्हणते पुन्हा असं म्हणायचं नाही हा बाबा की तुम्हाला तुमचं घर कुठलं आहे हे कळतच नाही असं वगैरे तुम्ही बोलायचंच नाही असं म्हणते. समीर बघा कसा बघतोय. मिताली मात्र तिकडे हसतीये कारण मितालीला सीमाचा डाव येतोय. सीमा पुढे म्हणते, हे घर आहे ना बाबा, हे सगळं घर ना तुमचंच आहे वगैरे असं कौतुकानं बोलते बरं का. आई पुढे येऊन म्हणतात, अहो काय चाललंय हे सगळं असं विचारतात. तर लगेच बाबांना आईंचं म्हणणं ऐकून न घेता बाबा लगेच सीमाला म्हणतात, सीमा मला जरासा चहा देशील का असं विचारतात. आणि मग सीमा म्हणते, हो बाबा लगेच आणते असं म्हणून ना तिकडनं निघून जाते चहा करायला. तर प्रेक्षकांनो बाबा बघा कसे उभे आहेत. आता तुम्हाला काय वाटतं, यांचा हा रुसवा हे सगळं हे किती दिवस चालेल? आईंनी म्हणजे बाबांनी हा जो काही आता निर्णय घेतला आहे सीमाच्या भागात जाऊन राहायचं, तो बरोबर आहे का चुकीचा आहे? आणि आता ह्या सगळ्या परिस्थितीतून आई कसा मार्ग काढतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे आई बाबांना कशा म्हणतायत बघा मनातल्या मनामध्ये. आज तुम्ही सीमाच्या भागात गेलात, आपण कुठे गेलो यशवंत? तुम्ही माझ्यापासून दूर चाललायत, आज तुम्ही आपल्या प्रेमाला दूर केलेत असं आई मनातल्या मनात इथे म्हणतायत. पण प्रेक्षकांनो याला जबाबदार आईच होत्या ना. जरी त्यांनी हे सगळं बाबांसाठी केलं असलं, भावनेच्या भरात निर्णय घेतला असला तरी कुठेतरी बाबांना विचारायला हवं होतं किंवा समजुतीत घेऊन हे सगळं आधी सांगायला हवं होतं असं मला वाटतं. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आई इकडे रडत बसल्यात. तर समीर आता येऊन आईंची समजूत काढायला तिथे आलाय. तो म्हणतो आईंना की अरे आई तू रडू नकोस म्हणून. काय करू मी समीर, माझ्यापासून दूर गेले रे ते. तर समीर म्हणतो जे काही घडलंय त्याचा त्यांना पण धक्का बसलाय. तर आई म्हणतात म्हणूनच मी त्यांना ही गोष्ट सांगत नव्हते. तर समीर विचारतो तू का केलास असं, एवढा मोठा जुगार? तर आई म्हणतात जुगार नको म्हणूस, जुगार नाहीये तो. तर अरे यांचं एवढं वडिलोपार्जित बोरथळचं घर मकरंदने विकून टाकलं, यांचं स्वप्न, यांचं सर्वस्व होतं ते सगळं तिथे जाऊन राहायचं, याचा मला इतका त्रास झाला तर यांना किती त्रास झाला असेल विचार कर, कोलमडून गेले होते ते. म्हणून फक्त आणि म्हणून ते फक्त घर परत घेण्यासाठी त्यासाठी मी केलं हे सगळं, म्हणून का बाकी काही नाही. तर समीर म्हणतो बरोबर आहे आई तुझं, पण बोरतळचं घर परत मिळवायचंय म्हणून तू हे घर कसं काय ग? तर आई म्हणतात समीर हे बघ ऐकून घे माझं तू जरासं, मला खात्री होती की मला वाटत होतं, अजूनही खात्री आहे मला की आपण हे करू शकू असं म्हणून. तर समीर बघा कसा बघतोय. तर तो म्हणतो मला अजून तुला गिल्ट द्यायचं नाही असं तो म्हणतो पुढे, आणि मी स्वतः बाबांशी बोलेन, फक्त त्यांचा राग शांत होईल आणि मग ते तुझ्या भागात राहायला येईल असं समीर म्हणतो. तर तेवढ्यात सीमा येऊन पाठीमागून म्हणते तू काय गॅरंटी घेतोय समीर त्यांची, बाबांना जर का इथे राहायचं नसेल तर नको राहू देत ना असं सीमा ओरडून विचारते. आणि मग प्रेक्षकांना इकडे आई आणि समीर दोघं जण तिच्याकडे बघायला लागतात. यामागे सीमाचा नक्कीच काहीतरी डाव आहे असं मला वाटतंय. बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण उद्याच्या भागामध्ये इकडे सीमा सांगते आहे आईंना जाऊन की मला हे सांगायचं की बाबांचं सगळं सामान भरून ठेवा, मला माझ्या भागात घेऊन जायचंय वगैरे. आणि मग प्रेक्षकांनो आई बाबांचं सगळं सामान भरून पण देतायत, पण तेव्हा सीमा बाबांना असं सांगते की तू माझे कपडे आणलेस, तर सीमा म्हणते मी नाही आणले कपडे तुमचे, आईने दिलेत कपडे असं म्हणते. तर बाबा पुढे म्हणतात आज मला खऱ्या अर्थाने तिने मला घराबाहेर काढलं. तर शमिका बाबांना काहीतरी प्रश्न विचारते तेव्हा बाबा असं म्हणतात की त्या नारडाबाईंनी मला माझी लायकी दाखवली आणि आता ते ह्या भागात न जातात त्या भागात जातात, विसरलो होतो असं म्हणतात. आणि आई मात्र तिकडे उभ्या आहेत. बघूया काय होणार उद्याच्या भागात. सबस्क्राईब करायला विसरू नका.